विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट ट्रिकने पाहणार आहोत. आता सुरुवात करूया या ठिकाणी. आता पहिली ट्रिक दिलेली आहे, कसा आहे मुन्ना. ही पहिली ट्रिक दिली. आता सर्वप्रथम आपण ट्रिक वाचून घेऊया. कसा आहे मुन्ना, कुंभार चिपकला किंवा चिपक कुंभार, ही दुसरी ट्रिक आहे. कोल्ह्याला पण फोडा, पुन्हा 12 जणांनी दिवे लावले, कोल्ह्याला राजाने अनुकडे नेले, मपो आंबे खातात, तामन रायांचे पुण्यामध्ये, महाभाग वायूवरनं पसार झाले, कोसावर आंबा, बोर पुण्या मुंबईची चांगली. या ठिकाणी 10 ट्रिक लिहिलेले आहेत. आता या ठिकाणी 10 आहेत. आंब्यावर कोर, पुन्हा 7 आंब खांब, पुन्हा 7 खांब अशी ट्रिक आहे. भाडखाव महाडीवर चंदनासारखा पुन्हा, महान 7 जणांमध्ये केळे, महान 7 जणांना केळे अशी आहे ट्रिक. राया पुन्हा मध्ये या, पुट्ट्याचे नाणे, 17 नंबरची ट्रिक आहे पुट्ट्याचे नाणे. कानडी संभाजी धुळ्यामध्ये. 19ला काय, कोरा करू का, कोरा करू का, हनुमानाने कोल्ह्याला कोराडीने मारले. अशा बघा गमतीशीर ट्रिक आहेत सगळ्या घाट लक्षात ठेवण्यासाठी, आणि या ट्रिकद्वारे तुमच्या पटकन लक्षात राहू शकते. आता आपण या ठिकाणी एक्सप्लेन करून घेऊया. बघा, घाट अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, हा सर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. सरळ सेवा किंवा MPSC मध्ये PSI, STI, ESO किंवा राज्यसेवेला देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तर पाहूया आता हा घटक आपण आता ट्रिकद्वारे काय, कसा आहे मुन्ना. बघा पहिली ट्रिक काय आहे, कसा आहे मुन्ना. तर या ठिकाणी आहे हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा आहे. या ठिकाणी कसासाठी काय वापरायचं आहे, कसारा घाट. कसासाठी कसारा घाट. मुंबई आणि नाशिक दरम्यान कोणता घाट आहे, तर कसारा घाट आहे. तर आता पहिली ट्रिक झाली, आता दुसरी पाहूया. कुंभार चिपकला अशी दुसरी ट्रिक आहे, म्हणजे कुंभारली घाट, चिपळूण कराड, चिपळूण कराड दरम्यान कोणता घाट आहे, तर कुंभारली घाट आहे. ठीक आहे, आता तिसरं पाहूया. तिसरी ट्रिक काय आहे, तर कोल्ह्याला पण फोडा. किती गमतीशीर ट्रिक आहे, कोल्ह्याला पण फोडा. म्हणजे काय, कोल्हापूर पणजी दरम्यान कोणता घाट आहे, फोंडा घाट. कोल्हापूर पणजी दरम्यान कोणता घाट आहे, तर फोंडा घाट आहे. आता चौथी ट्रिक बघूया. पुन्हा 12 जणांनी दिवे लावले. किती मस्त आहे, पुन्हा 12 जणांनी या ठिकाणी दिवे लावले असे ट्रिक आहे. लावले शब्द ड्रॉप करायचा आहे, तर जणांनी पण ड्रॉप येतोय. पुणे बारामती दिवे घाट, पुन्हा 12 जणांनी दिवे लावले. पुणे बारामती दरम्यान कोणता घाट आहे, दिवे घाट. आता बघा, कोल्ह्याला राजाने अनुकडे नेले, म्हणजे कोल्हापूर राजापूर दरम्यान कोणता आहे, अनुस्कुरा घाट. हा शब्द कठीण आहे म्हणून लिहून देतो मी तुम्हाला, अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट असा शब्द आहे. ठीक आहे, आता बघा म्हणजे काय, कोल्हापूर राजापूर दरम्यान अनुस्कुरा घाट आहे. आता 6 नंबरची ट्रिक बघूया. मपो आंबे खातात अशी ट्रिक आहे. म्हणजे काय, महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान कुठला आंबेनळी घाट आहे. महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान कोणता घाट आहे, आंबेनळी हा घाट आहे. आता बघा 7 नंबरचं बघा, तामण रायांचे पुण्यामध्ये.
म्हणजे रायगड पुणे दरम्यान तामणी घाट आहे. तामणी, रायगड पुणे दरम्यान कोणता घाट आहे? तामणी घाट. ठीक आहे, आता 8 नंबरचा बघूया. महाभाग वाईवरनं पसार झाले. झाले शब्द या ठिकाणी ड्रॉप करायचा आहे. महाबळेश्वर वाई, महाबळेश्वर वाई दरम्यान कोणता घाट आहे? पसरणी घाट आहे, लक्षात ठेवा. आता कोसावर आंबा, पुढची ट्रिक काय आहे? कोसावर आंबा म्हणजे कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान. हे बघा, को साठी कोल्हापूर, सा साठी सावंतवाडी. बघा कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान कोणता घाट आहे? आंबोली घाट आहे. कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान कोणता घाट आहे? आंबोली हा घाट आहे. ठीक आहे, आता बघा पुढं, बोर पुण्या मुंबईची चांगली. बोर कोणती चांगली? पुण्या मुंबईची बोर नेहमी चांगली. म्हणजे काय? बोरघाट. पुणे मुंबई दरम्यान कोणता घाट आहे? तर बोरघाट आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 11 नंबरची आपण ट्रिक पाहूया. 11 ते या ठिकाणी 20 पर्यंत नंबर दिलेले आहेत. आंब्यावर कोर अशी ट्रिक आहे. आंब्यावर कोर म्हणजे काय या ठिकाणी येईल? आंबा घाट. कुठपर्यंत? कोल्हापूर रत्नागिरी. को म्हणजे कोल्हापूर, र म्हणजे रत्नागिरी. कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान कोणता घाट आहे? आंबा घाट. आंब्यावर कोर, एवढंच लक्षात ठेवायचं. आंब्यावर कोर म्हणजे कोर म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी, आंबा घाट. आता बघा 11 झाले 12. पुन्हा 7 खांब. पुन्हा म्हणजे पुणे सातारा. पुन्हा पुणे या ठिकाणी 7, 7 म्हणजे सातारा आणि इथं खंबाटकी घाट. खांब म्हणजे खंबाटकी घाट. पुणे सातारा दरम्यान कोणता घाट आहे? तर खंबाटकी घाट. आता बघूया 13 नंबरची ट्रिक काय आहे घाट लक्षात ठेवण्यासाठी. भाडकाव महाडीवर. एकदम एकदम डेंजर अशी ट्रिक आहे, आपल्याला कशी वाचायला पण वेगळी वाचन. भाडकाव महाडीवर. भाडकाव कुठे आहेत? महाडीवर. म्हणजे काय? भोर महाड. भा साठी भोर महाड वरंधा घाट. भोर महाड दरम्यान कोणता घाट आहे? तर वरंधा घाट आहे. बघा पुढे चंदनासारखा पुन्हा चंदनपुरी घाट. पुणे नाशिक, पुण्याला इथं पुणे नाशिक चंदनपुरी घाट. चंदनपुरी घाट कुठे आहे? पुणे नाशिक दरम्यान चंदनपुरी घाट आहे. आता 15 नंबरला बघा, आता महान 7 जणांना केळे. महान जी लोक आहेत त्यांना 7 जणांना केळे अशी ट्रिक आहे. म्हणजे महाबळेश्वर सातारा, महाबळेश्वर सातारा दरम्यान केळघर घाट आहे. महाबळेश्वर सातारा दरम्यान कुठला आहे घाट? केळघर घाट आहे. ठीक आहे, आता बघूया 16 नंबर, राया पुन्हा मध्ये या. मस्तपैकी ट्रिक आहे बघा गमतीशीर. राया पुन्हा मध्ये या म्हणजे रायगड पुणे, रायगड पुणे दरम्यान मध्ये घाट आहे. मढे घाट किंवा मध्ये घाट. रायगड पुणे दरम्यान मढे घाट किंवा मध्ये घाट. ठीक आहे, या शब्द ड्रॉप करायचा. आता पुढे पाहूया पुट्ट्याचे नाणे. ही बघा पुट्ट्याचे नाणे पाहिले का कधी? पुट्ट्याने नाणे तयार, पुट्ट्याचे नाणे एवढे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी पू साठी पुणे, ठ आहे इथं बघा, पुणे ठाणे दरम्यान नाणे घाट आहे. पुणे ते ठाणे दरम्यान कोणता घाट आहे? नाणे घाट आहे. आता बघा 18 नंबरची ट्रिक काय घाट लक्षात ठेवण्याची.
कानडी संभाजी धुळ्यामध्ये. कानडी संभाजी कुठे आलाय? कन्नड, कन्नड घाट. कानडी म्हणजे कन्नड, कन्नड घाट कुठे आहे? छत्रपती संभाजी आणि धुळे जिल्ह्यामध्ये आहे, दरम्यान आहे. छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यामध्ये कोणता घाट आहे? कन्नड घाट. कानडी संभाजी धुळ्यामध्ये, एवढे लक्षात ठेवायचे. कानडा राजा पंढरीचा, तसं कानडी संभाजी धुळ्यामध्ये, असे लक्षात ठेवा. म्हणजे कन्नड घाट छत्रपती संभाजीनगर व धुळ्यामध्ये, धुळे या जिल्ह्यादरम्यान आहे. ठीक आहे, आता 19 नंबरची ट्रिक पाहूया. कोरा करू का, का शब्द या ठिकाणी ड्रॉप करायचा आहे. कोरा कोल्हापूर राजापूर, या को साठी कोल्हापूर, रा साठी राजापूर, करू म्हणजे करुळ घाट. कोल्हापूर राजापूर दरम्यान करुळ, करू म्हणजे करुळ घाट आहे. आता बघा 20 नंबरची, हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाडीने मारले. बघा किती गमतीशीर ट्रिक आहे. याचा वास्तवाशी असा अर्थ प्रत्यक्ष काही उलट सुलट काढू नये, फक्त ट्रिक पुरता वापर करायचा आहे, लक्षात घ्या. हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाडीने मारले, फक्त ट्रिक पुरतं परत परत सांगतोय मी, वेगळा अर्थ काढू नका. ठीक आहे, आता पाहूया. हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाडीने मारले, हनुमंते घाट कोल्हापूर. आता इथं कुऱ्हाडीने लिहिलंय, आलं का लक्षात? हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाडीने मारले. कोल्हापूर कुडाळ, कोल्हापूर कुडाळ, कोल्हापूर कुडाळ दरम्यान कोणता घाट आहे? हनुमंते घाट आहे. आता पाहूया पारावर महाडी अशी ट्रिक आहे. तर या ठिकाणी पारासाठी पार घाट, आता महाडीसाठी महा आहे, महाबळेश्वर महाड, महाबळेश्वर महाड दरम्यान कोणता घाट आहे? तर पार घाट. ठीक आहे, आता 21 नंबरचा झाला आपला हा घाट पाहून. आता 22 नंबरचा पाहूया. कल्याणचे आळू माळावर, ट्रिक कशी आहे? कल्याणचे आळू माळावर म्हणजे कल्याण आणि आळेफाटा दरम्यान माळशेज घाट आहे. कल्याण आळूसाठी आळेफाटा, कल्याण आळेफाटा दरम्यान कोणता घाट आहे? माळशेज घाट आहे. पुढे पाहूया 23 नंबरची ट्रिक. बीज पेरले धुळे आग्र्यामध्ये. बीज कुठे पेरले? धुळे आग्र्यामध्ये. बीज म्हणजे बिजासन घाट. पेरले शब्द ड्रॉप करायचा आहे. धुळे आग्र्या दरम्यान कोणता घाट आहे? बिजासन, बिजासन घाट आहे धुळे आग्र्यामध्ये दरम्यान. ठीक आहे, आता 24 नंबर बघूया. मांजराने बिडी अहमदला दिली. बघा किती गमतीशीर ट्रिक आहे. मांजराने बिडी, बिडी वडतात बघा लोक, ती मांजराने बिडी कोणाला दिले? अहमदला दिले. ही ट्रिक फक्त लक्षात ठेवायची, कशा प्रकारे गमतीने लक्षात ठेवू शकता चांगल्यापैकी तुम्ही. मांजराने बिडी अहमदला दिली म्हणजे बीड अहमदनगर दरम्यान मांजर सुभा घाट आहे. बीड अहमदनगर दरम्यान कोणता घाट आहे? मांजर सुभा घाट आहे. ठीक आहे, आता 25 नंबरचं बघूया. कुसुमला करा राज. एखादं लग्न वगैरे करायचं असलं तर आपण काय बोलतो, ह्याला करा त्याला करा. तर या ठिकाणी काय सांगितले घरात त्यांनी? कुसुमला करा राज. अशी ट्रिक लक्षात ठेवायची. कुसुमला करा म्हणजे कुसुमसाठी कुसूर घाट, कुसूर, कुसूर घाट, कर्जत, करासाठी कर्जत आणि राजसाठी राजगुरुनगर. कुसूर घाट कुठल्या दरम्यान आहे? कर्जत राजगुरू दरम्यान कुसूर घाट आहे. तर 26 नंबरची ट्रिक बघू.
जवानाचा नाश झाला शिरेमुळे. शीर बघा, आपल्या शरीरामध्ये शीर असते. शिरेमुळे काय झालंय? जवानाचा एका नाश झालेला आहे शिरेमुळे. शरीरातील शीर असते ते, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं शीर कुठली? शरीरातली. शिरेमुळे जवानाचा काय झालाय? नाश. जवानासाठी जव्हार, नासाठी नाशिक, जव्हार नाशिक दरम्यान झाला शब्द ड्रॉप करायचा आहे. शिरघाट, जव्हार नाशिक दरम्यान कोणता घाट आहे? तर शिरघाट. अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. आता 27 नंबरची ट्रिक पाहूया. बघा किती गमतीशीर आहे. कोल्ह्याला देवानी कुंडीत ठेवले. कोल्ह्याला कुठे ठेवले? देवांनी कुंडीत ठेवले. म्हणजे कोल्हापूर, कोल्ह्यासाठी कोल्हापूर, देवांनीसाठी देवरुख, कोल्हापूर देवरुख दरम्यान कुंडी घाट आहे. कोल्हापूर देवरुख दरम्यान कोणता घाट आहे? कुंडी घाट आहे, असं लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता 28 नंबरची बघू. महाडची दीपा कशी, अशी ट्रिक आहे. महाडची दीपा कशी, आपण नाही का म्हणत ती महाडची कशी, महाडची दीपा कशी, तर महाड दापोली, दीपासाठी दापोली लक्षात, महाड दापोली दरम्यान कशेडी घाट. महाड दापोली दरम्यान कोणता घाट आहे? तर कशेडी घाट, असे लक्षात ठेवू शकतो. आता बघा मालवणचे कोच नारद. मालवणचे कोच कोण आहेत? तर नारद. नारद मुनीवरून आपल्या लक्षात राहू शकतं. मालवणचे कोच कोण आहेत? तर नारद. आता बघा मालवण या ठिकाणी मालवण कोल्हापूर, मालवण कोल्हापूर दरम्यान कुठला आहे? नारदाचा घाट. मालवण ते कोल्हापूर दरम्यान कोणता घाट आहे? नारदाचा घाट. आता शेवटची ट्रिक पाहूया. धुळीमुळे मुंबईत लाळ गळली. धुळीमुळे मुंबईत लाळ गळली, कुणाची पण लाळ गळली असेल, पण काय ट्रिक आहे? धुळीमुळे मुंबईत लाळ गळली <clears throat> म्हणजे धुळीसाठी काय आहे? धुळे, <clears throat> Dhule Mumbai, Dhule Mumbai दरम्यान लाळंगवारी घाट आहे. लाळंगवारी घाटाचं नाव आहे. धुळे मुंबई दरम्यान कोणता घाट आहे? लाळंगवारी हा घाट आहे. अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट टोटल एकूण 30 पाहिले आणि ट्रिक पण चांगल्यापैकी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. आतापर्यंत आपले व्हिडिओ 80च्या पुढे तयार झालेले आहेत, तर नक्की पहा. महाराष्ट्रातील घाट तुम्हाला 1 मार्क 100% मिळवून देईल. धन्यवाद.